तसं धरतात का असं? हां. कोण होतं? कोण? दोन नंबरला. इथं आपल्या गावात पण कार्यक्रम झाला वाटतं ना?
हो. कोणता?
चला भाषण कुणाचे कुणाचे इथं कोण करायला सूत्रसंचालन? चला.
अं, मी येऊ का?
हो हो चाल का घेऊन येऊ जाऊन. बरं,
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या या भीममाई कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचे मी प्रणाली आगळे सहर्ष स्वागत करते.
बोल ना करे.
होते अंधारलेले जीवन त्यांनी दावे त्यांनी दाविला प्रकाश. होते अंधारलेले जीवन त्यांनी दाविला प्रकाश. सर्वसामान्यांना झेप घेणे केले आकाश. वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुरुवात करते मी आजच्या कार्यक्रमाला. समतेचा बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सर, हे म्हणजे प्रतिमेचे पूजन घेऊ का?
हां, नाही आता भाषण घे. झालं ना प्रतिमा पूजन.
पहिलीची विद्यार्थिनी लक्ष्मी डोश भाषण करणार आहे.
चल डोळशी चल.
आजच्या कार्यक्रम
थांब जरा तिथे थांब पाठीमागे. हां, फोटोच्या आडवं होते ना. हां,
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे व इथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण सर्व इथे साजरी करू आहोत. त्यांच्या या त्यांच्या वडिलांचे नाव रामजी, आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू महू या गावी झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय.
टाळ्या वाजवा सर्व. छान. हां
तिसरीची विद्यार्थिनी मानसी व सोनाक्षी कविता म्हणणार आहे.
हां, चला. बरं, पुढचा घेऊ. चल.
पाचवीची विद्यार्थिनी वेदिका केकन भाषण करणार.
हां,
सर्वांना नमस्कार. माझे नाव वेदिका आहे. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहे. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्या अशा या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. एवढे बोलून माझे भाषण संपते. जय हिंद, जय भारत.
छान.
पाच पाचवीची विद्यार्थिनी जिजाऊ रामकृष्ण कानवटे भाषण.
सर्वांना नमस्कार. माझे नाव जिजाऊ रामकृष्ण कानवटे. मी आज आपणा सर्वांना महात्मा ज्योतिबा क्रांतिसिंह महात्मा ज्योतिबा फुले यांविषयी यांविषयी माहिती यांविषयी चार शब्द सांगणार, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
हं.
महात्मा ज्योतिबा फुले भारतातील महात्मा ज्योतिबा फुले भा भा भारतातील समाज थोर एक थोर समाजसुधारक होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यात कटगुण या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव फुले आणि त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांनी प्रथम पत्नीला सावित्रीबाई फुले त्यांना यांना शिक शिकवले आणि स्त्री स्त्री शिक्षणाचा पाया रचला. महात्मा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. अखेर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी महात्मा ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना शतशः नमन करते. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, क्रांती क्रांतीसूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा. क्रांती क्रांतीसूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात फुलवला ज्ञानाचा मळा. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात फुलवला ज्ञानाचा मळा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सिद्धी पोटे भाषण.
समोर समोर इकडे तोंड कर. अरे इथं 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 थांब, समोर तोंड कर.
ओम म्हटल्याने ओम म्हटल्याने मला
समोर तोंड कर. पाठीमागे हो थोडं.
ओम म्हटल्याने मला मनाला शांती मिळते. साई म्हटल्याने मला मनाला शांती मिळते. पण जय भीम म्हटल्याने म्हटल्याने माणसाला माणूस म्हणून ओळख मिळते. सुभेदार रामजी आंबेडकर आणि माता भीमाबाई यांचे चौदावे रत्न म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे नाव भीमराव असे ठेवण्यात आले. त्यांचे पूर्ण नाव भीम भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. भीमराव जेव्हा शाळेत जाऊ लागले तेव्हा शाळेत जाऊ लागले तेव्हा त्या शाळेतील विद्यार्थी त्यांच्यापासून दूर दूर बसायचे, कारण अस्पृश्यांना शूद्र मानले समजले जात होते.
त्यांच्या अंगाला चुकून हात लागला तर ते अंघोळ करायचे, पण बाबासाहेबांनी ते नियमितपणे सहन केले. शिक्षक सुद्धा त्यांना शाळेत बसू देत नव्हते. त्यांनी शाळेच्या खिडकीजवळून वर्गाच्या बाहेर बसून सर काय शिकवीत शिकवीत होते ते बघून अभ्यास केला. त्यांनी आपल्या वडिलांना विचारले, आमच्या घरी रामायण ग्रंथ आहे, महाभारत आहे, तुम्ही ते वाचता, मग हे लोक विटाळ का मानतात? रामजींना प्रश्न पडला की पोराला कसे समजावे. भीमराव आता हुशार झाला होता. त्यांना समजत होते की लोक त्यांना शूद्र शूद्र मानतात आणि त्यांचा त्यांचा अपमान करतात. ते महार समाजातील मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिले व्यक्ती होते. परदेशातून शिक्षण पूर्ण करून आल्यानंतर त्यांनी ठरवले की त्यांनी ठरवले की बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांच्या राज्यामध्ये नोकरी कराय करायची. नोकरीसाठी जेव्हा जेव्हा ते बडोद्याला गेले तेव्हा तेव्हा त्यांना वेगळाच अनु अनुभव आला. आप आपण इतके शिक्षण शिक्षण घेतले, आपल्याला जर अशी वाईट वागणूक मिळत असेल तर समाजातील आपल्यासारख्या इतर लोकांची परिस्थिती कशी असेल याची कल्पना करणे अशक्य होते. त्यांनी पुढील शिक्षणाचा उपयोग रंजले गांजल्यासाठी व स्पृश्यांसाठी करण्याचे ठरवले. ते अठरा अठरा तास अभ्यास करत होते. समाजाच्या कल्याणाकरिता त्यांनी स्वतंत्र चळवळीत भाग घेतला. शूद्रांना महाडच्या चौदा चौदा तळ्याचे पाणी पिण्याची मना मनाई होती, परंतु बाबासाहेबांनी आंदोलन करून सर्वांना पाणी पिता आले. ही घटना चौदा तळ्याचा सत्याग्रह म्हणून इतिहास प्रसिद्ध आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी दोन वर्ष अठरा अकरा महिने अठरा दिवस मेहनत मेहनत घेऊन राज्यघटना तयार केली. संविधान तयार झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पन्नास पासून ही घटना आपल्या देशामध्ये लागू करण्यात आली. म्हणून त्यांना भारतीय घटने घटनेचे शिल्पकार म्हणतात. जाता जाता एकच सांगू इच्छिते, कुराण कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, भागवत गीता कहती है हिंदू बनो, लेकिन बाबा साहेब का संविधान कहता है मनुष्य बनो.
तर.
सातवीची विद्यार्थिनी शीतल डोळसे भाषण.
सामान्य व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे बसलेले माझे बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यासाठी इथे इथे उभे आहे. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेश मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव रामजी व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणीपासून अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी विचाराचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून खूप त्रास सहन करावा लागला, तरी ते खचले नाही. अखेर त्यांचा मृत्यू सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद.
आठवीची विद्यार्थिनी जयश्री कळसे.
भारतरत्न बाबासाहेबांचे बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे, त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी शालेय शिक्षण घेण्यासाठी खूप कष्ट सोसले. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा उपदेश केला. त्यांनी इसवी सन एकोणीसशे वीस मध्ये मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपते. जय भीम, जय भारत.
आठवीची विद्यार्थिनी सचिन श्रावणी सचिन जाधव.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा महान रावजींचा लेख लाखात नाही तर जगात एक होता, लाखात नाही तर जगात एक होता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज चौदा एप्रिल म्हणजे भा-, भारताला शिक्षणाची ओळख करून देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. आजच्या दिवशी आजच्या दिवशी भीम रामजी व भीमाबाई यांच्या पोटी एक असा महान असे महान क्रांतिकारक जन्माला आले की त्यांनी दलित समाजाला जगण्याचा एक नवा नवा ध्यास दिला. मित्र, एवढे बोलून माझे.
टाळ्या.
सर, आभार प्रदर्शन
हं, कोण मांडतंय आभार प्रदर्शन?
भारतात.
हां, चल, भारत घेणार आहे का? हां, घे. भाषण कर ना मग, नाहीतर. बरं, चल.
तर या ठिकाणी तर या ठिकाणी सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
पाठीमागे, पाठीमागे हो. हां हां. अशा पद्धतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण या ठिकाणी अ, भारतीय राज राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली असे मी या ठिकाणी घोषित करतो.